नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 25 जानेवारी 2024. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे हे तर आपण बघणार आहोतच. त्याबरोबर गेल्या 7 वर्षात आपलं उजनी धरण कोणत्या कोणत्या तारखेला मायनसमध्ये गेलं आणि ते किती टक्क्यापर्यंत खाली आलं याचा आपण थोडासा लेखाजोखा घेणार आहोत. कारण सगळ्या वर्षाची आकडेवारी घेतला तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो आणि मोठा व्हिडिओ बघणं <clears throat> शक्य होत नाही. तर आपण गेल्या 7 वर्षामध्ये उजनी धरण कोणत्या कोणत्या तारखेला मायनसमध्ये गेलं आणि सगळ्यात जास्त निच्चांक पातळी कोणत्या वर्षी गाठली गेली याची आपण आकडेवारी घेतोय. तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 490.860 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1769.51 दशलक्ष घनमीटर अर्थात 62.48 TMC. तर उजनीचा जो उपयुक्त नाही, आता उपयुक्त पाणीसाठा संपलेला आहे. आता मृतसाठाच म्हणावं लागेल. मृतसाठ्यातील 33.30 दशलक्ष TMC पाणी आपलं सॉरी दशलक्ष घनमीटर पाणी संपलेलं आहे. म्हणजेच 1.18 TMC मायनसमधलं पाणी आता संपलेलं आहे. तर टक्केवारी ही कालच्यापेक्षा जवळपास अर्ध्या टक्क्यापेक्षाही जास्त कमी झालेली आहे. कारण काल 1.62 होती वजा, तर आज वजा 2.19 एवढीपर्यंत गेलेली आहे. तर सध्याला दहेगाव उपसा सिंचनचा पाणी पुरवठा थोडासा कमी केला आहे, तो 20वर आणला आहे. कालव्याद्वारे 2400 क्युसेकचा विसर्ग चालू आहे आणि बोगद्याद्वारे 290 क्युसेकचा विसर्ग चालू आहे. तर आता यावर्षी आपलं उजनी धरण 21 जानेवारी 2024ला मायनसमध्ये गेलं. खरं तर यावर्षी उजनी धरणाचा पाणीसाठा कमी झाला होता, 60.66वर थांबला होता. तर गेल्या 7 वर्षामध्ये कोणत्या तारखेला उजनी धरण मायनसमध्ये गेलं आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त निच्चांक पातळी उजनी धरणाची मायनसची निच्चांक पातळी कोणत्या वर्षी गाठली गेली आणि त्या वर्षी उजनी धरण मायनसमध्ये कधी गेलं होतं त्यामधला आणि ह्या वर्षीचा फरक आपण बघणार आहोत. तर 2018मध्ये 23 मेला मायनसमध्ये गेलं होतं, तर 2019मध्ये 15 मेला मायनसमध्ये गेलं होतं, तर 2020मध्ये 13 मेला मायनसमध्ये गेलं होतं धरण, तर 2021ला ही 13 मेलाच मायनसमध्ये गेलं होतं, 2022ला 7 जूनला मायनसमध्ये गेलं होतं. खरं तर त्या वर्षी योग्य नियोजन झालं होतं, त्यामुळं जूनमध्ये मायनसमध्ये जाण्याची धरणाची पहिली वेळ होती त्यावेळेची. त्यानंतर 2023मध्ये 13 एप्रिलला मायनसमध्ये गेलं आणि आता यावर्षी 2024मध्ये 21 जानेवारीला मायनसमध्ये गेलं.
तर या 7 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त निच्चांकी पातळी ही 59.87% मायनसपर्यंत धरण 2020मध्ये गेलं होतं. जे उजनी धरण 13 मे 2020ला मायनसमध्ये गेलं होतं, त्याची निच्चांकी पातळी 59.87पर्यंत गेली होती. तर त्याची तुलना यावर्षी जर केली तर त्यापेक्षा जवळपास 4 महिने अगोदर मायनसमध्ये उजनी धरण गेलेलं आहे. म्हणजे यावर्षी उजनी धरणाची पाण्याची निच्चांक पातळी कितीपर्यंत जाईल कल्पना न केलेली बरी, कारण कल्पना केली तरी अंगावर काटा उभा राहतोय. कारण 13 मेला 2020ला 13 मेला मायनसमध्ये जाऊनही 59.87% पर्यंत उजनी धरण गेलं होतं. तर यावर्षी मात्र 4 महिने अगोदर मायनसमध्ये उजनी धरण गेलेलं आहे. त्यामुळं यावर्षी उजनीची निच्चांक पातळी खूपच खालावणार आहे. माझ्या तर अंदाजे, म्हणजे माझा जेवढा अभ्यास आहे उजनीचा, त्या हिशोबाने 75 ते 80% धरण मायनसमध्ये यावर्षी जाण्याची शक्यता आहे. आणि त्यातच आता गाळ जवळपास 15 ते 20 TMC गाळ आहे. स्वेरीने केलेल्या तपासामध्ये, दिल्लीच्या संस्थेने केलेल्या तपासामध्ये गाळाचं प्रमाण किती आहे, जी आकडेवारी माझ्याकडे पूर्ण आहेच, ते आपण एका व्हिडिओमध्ये सांगू आपण. तर असा उजनीचं मायनसची परिस्थिती आहे. ह्या वर्षी आपल्याला मोठ्या दुष्काळाला तोंड द्यावे लागणार आहे आणि योग्य नियोजन न केल्यामुळं खरं तर आता धरणग्रस्त बचाव समितीनं आता निवेदन दिलं आहे, आम्ही रस्ता रोको करू, पाणी बंद करा. खरं तर हे उशीर झाला आहे ह्या गोष्टीला, कारण हे जर निवेदन किंवा हे जर आंदोलन पहिलं पाणी ज्यावेळेस सोडलं होतं उजनीतून कालव्याद्वारे, त्यावेळेस जर केलं असतं तर त्याचा परिणाम नक्की दिसला असता. आता मात्र बैल गेला आणि झोपा केला अशी परिस्थिती उजनी धरणावर, उजनी धरणाच्या अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यावर आणि त्या धरणग्रस्तावर आलेली आहे. आता <clears throat> अशाच आपल्या उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.